नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण RTO office साईटच्या पुढे babhalgaon या गावामध्ये, गावाच्या अलीकडेच रोडपासून एक तिसरा ते चौथा पॉईंट आहे. RCC कॉलमचे 2022 ते 23मध्ये घर बांधकाम केलेले आहे. बांधकाम परवाना आहे, ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. पूर्व दिशा येथे नवीन फ्रेश बांधकाम आहे. पाण्याची सुविधामध्ये बोर आहे, नळाचे कनेक्शन आलेले आहे. हा रोड तुम्ही पाहू शकता, babhalgaonला रोड जायचा, डायमंड हॉटेलच्या जवळ हा रोड आहे. आणि ह्या रोडपासून जवळच आपण हे घर पाहायला आलो आहोत. बाहेरचा व्ह्यू पाहून घ्या. चारी बाजूनं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. खाली पूर्ण पार्किंगची सोय केलेली आहे. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावी. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आता आपण अंडरग्राऊंडमध्ये आलो आहोत. हे बोरचे कलेक्शन आहे, बोर आहे, नळाचे कलेक्शन आलेले आहे. घराची जी दिशा येते वास्तूप्रमाणे पूर्व दिशा येते. पाण्याची हौद आहे. खालच्या साईडला पूर्ण पार्किंग केलेली आहे. RCC कॉलमचं बांधकाम आहे पूर्ण. आता आपण वरच्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावरती जाऊ. खाली पार्किंग आणि दुसऱ्या मजल्यावर 2 बेडरूम, एक किचन, एक हॉल आणि मोठ्या साईजचं बाल्कनी दिलेली आहे. ओनर या प्रॉपर्टीचा रेट फक्त 65 लाख रुपये एवढा सांगत आहेत. बैठकीला थोडे बहुत कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला ह्या साईडला घर पाहिजे असेल त्यांनी या घराचा नक्की विचार करावा. ही समोरची जी बाल्कनी आहे, आजूबाजूला टोटल लोकवस्ती भरलेली आहे. समोरचं सिमेंट रोड आलेला आहे आपल्या घरासमोर. आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबून ऑल ओव्हर करायला विसरू नका. आपल्या मित्र कंपनीला, पाहुण्या रावळ्याला कोणाला जर प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल किंवा विकायची असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण किचनमध्ये आलो आहोत. किचनमध्ये देवघर वगैरे आहे. पूर्व दिशेला देवघर येतं, किचन पूर्व दिशेला येतं. ओनर घरी राहत नसल्यामुळं थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्ह्यू बराबर आला नाही. आपण प्रत्यक्षात येऊन पाहिला तर घराची क्वालिटी तुमच्या लक्षात येईल. 2 बेडरूम, एक किचन, एक हॉल आणि टेरेसला एक रूम आहे. टोटल 3 BHK घर येते आणि 3 मजलीचा प्लॅन आहे. तिसऱ्या मजल्यावरती कॉलम चढून घेतलेले आहेत, फक्त स्लॅब टाकायचा बाकी राहिलेला आहे. 2 बेडरूम, एक किचन, एक हॉल आणि टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. 1200 स्क्वेअर फूटमध्ये 3 मजलीचा प्लॅन आहे. बेडरूम तुम्ही पाहू शकता.
आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. शेत, जमीन, प्लॉट, घर किंवा काही रेंटने द्यायचे असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आपली प्रॉपर्टी औसा, निलंगा, लातूर कुठे जरी असले तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण टेरेसवर आलो आहोत. टेरेसवर एक रूम आहे. वरी टॉयलेट बाथरूमचं काम झालेलं आहे. हे कॉलम तुम्ही पाहू शकता. एक 50 ते 60% काम तिसऱ्या मजल्याचं पण पूर्ण झालेलं आहे. तिसऱ्या मजल्यावरची रूम आहे. पूर्ण रूम कंप्लीट आहे. राहता येतं असं घर आहे. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती दिली आहे. हे टॉयलेट बाथरूम आहे तिसऱ्या मजल्यावरचं. हे कॉलम तुम्ही पाहू शकता. वर पाण्याची टाकी वगैरे ठेवलेली आहे. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.